नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवरती. नवनवीन अपडेटसाठी चॅनलवरती आत्ताच सबस्क्राईब करा. E-Peek Pahani: रब्बीची उर्वरित ई पीक पाहणी प्रशासनाने करावी, कैलास पाटील म्हणाले. राबी सीझन, रब्बी हंगामात शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करण्यासाठी 1 डिसेंबर 2024 ते 15 जानेवारी 2025 दरम्यान मुदत देण्यात आली होती. धाराशिव न्यूज. रब्बी हंगामात शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करण्यासाठी 1 डिसेंबर 2024 ते 15 जानेवारी 2025 दरम्यान मुदत देण्यात आली होती. मुदतीत पेरणी क्षेत्राच्या 21 टक्केची पीकपाहणी झाली आहे. या पाहणीवर आधारित सरकारी अनुदान व पिकांच्या नुकसान भरपाईचे महत्त्व लक्षात घेता उर्वरित ई पीकपाहणी जिल्हा प्रशासनाने करावी, अशी मागणी आमदार कैलास पाटील यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली. एक पीकपाहणीच्या मुदतीत उमरगा तालुक्यात 81,273 शेती खात्यापैकी 5341, कळंब तालुक्यात 80,860 पैकी 11,889, तुळजापूर तालुक्यात 99,501 पैकी 9021, धाराशिव तालुक्यात 1,13,324 पैकी 19,910, परंड्यात 68,576 पैकी 6557, भूममध्ये 66,439 पैकी 5927, लोहारात 34,085 पैकी 3844 तर वाशी तालुक्यात 41,820 पैकी 7416 खात्यांची पीकपाहणी झाली आहे. 5,85,869 पैकी केवळ 69,905 खात्यांची पीकपाहणी पूर्ण झाली आहे. पेरणी क्षेत्रापैकी 21.69% क्षेत्राची पीकपाहणी झाली असून ई पीकपाहणी डिजिटल क्रॉप सर्व्हेचे मोबाईल ॲप चालत नसल्याने अनेक शेतकरी ही पीकपाहणी करू शकले नाहीत. ऑनलाईन नोंद होत नसल्याने क्षेत्राची पीकपाहणी शिल्लक आहे. एक पीकपाहणीवरील नोंदीनुसारच मागील वर्षांत सरकारने सोयाबीन व कापूस अनुदान दिले. यासोबत पिकांच्या नुकसान भरपाईसाठीही पीकपाहणीचा आधार घेतला जात आहे. केवळ 21% पीकपाहणी झाल्यामुळे शेतकरी भरपाई व तसेच अनुदानापासून वंचित राहण्याची शक्यता आहे. यामुळे राहिलेली ही पीकपाहणी जिल्हा प्रशासनाने पुढाकार घेऊन करावी व 100% पीकपाहणी करावी, अशी मागणी आमदार पाटील यांनी केली. धन्यवाद.